तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात आपण बनवलेला आहे CO2 paper blaster. एकदम क्वालिटी अशी ही डिझाईन आपण बनवलेली आहे. गणेशोत्सव आपला येत आहे, त्यानिमित्त भरपूर लोक स्वतःचा बिझनेस चालू करण्यासाठी CO2 paper blaster घेतील, तर खास त्यांच्यासाठी आपण हे डिझाईन घेऊन येतोय. जसं की तुम्हाला थंबनेलला तुम्हाला आवडलीच असेल, नक्कीच ही डिझाईन आवडली असेल, त्यामुळेच तुम्ही आपल्या व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओ पाहताय. तर हे PSD file तुम्हाला भेटणार आहे, त्याची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, पासवर्ड व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही इथं आपली डिझाईन बघू शकता कशा प्रकारे आपण बनवलेली आहे. डिझाईन एकदम क्वालिटी झाली, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण डिझाईन मांडलेली आहे. जसं की तुम्ही इकडे नाव बघू शकता, इथे बुकिंग ओपन हे देखील PNG आपण बनवलेले. इथे नाव, मागे गणपती बाप्पा, इकडे विसर्जन मिरवणूक देखील आपण दाखवलेली आहे. इकडे आपली मशीन दाखवलेली, इकडे मध्ये ब्लास्ट झालेला दाखवलाय. भरपूर असं काम आपण दाखवण्याचं, इथे कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्ही तुमचा टाकू शकता आणि इकडे आपण आपला लोगो देखील दाखवलेला आहे. आता हे कशा प्रकारे आपण बनवलेले हे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा एक सॉलिड कलर निवडलाय. हा आपला सॉलिड कलर आहे. तुम्ही त्याचा कलर कोड देखील वगैरे चेंज बघू शकता आणि चेंज देखील फुल्ली एडिटेबल PSD file आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंजेस करू शकता. तर त्याच्यानंतर इथं बाप्पाची विसर्जन मिरवणुकीचा हा एक फोटो आहे. तो फोटो मी इथे अशा पद्धतीनं इथे ॲड करून घेतला आहे. वरती तुम्ही नाव बघू शकता, लालबागचा राजा आणि हा आपला लालबागचा राजा. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण नाव म्हणजेच ही PNG add करून घेतली, फोटोची PNG केली आपण. त्याच पद्धतीने इथं हा बाप्पा आहे आपला, बाप्पाचा बी इथे एक फोटो ॲड करून घेतला. लालबागचा राजा आपले जे टेक्स्ट टाकणार आहे त्याच्या बॅक साईडला जाणार आहे, त्यामुळे आपण इथे दुसरा बाप्पाची PNG इथे आपण ॲड करून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर इथं हा तुम्ही शेप बघू शकता, हा एक शेप आपण बनवलेला आहे. तो बनवून इथे अशा पद्धतीने आपण ॲड करून घेतला आहे. ॲड केल्यानंतर पुन्हा त्याच शेपची आपण एक कॉपी करून घेतली आणि त्याचा कलर चेंज केला, कलर ठेवला आपण व्हाईट. आता हे आपण ठेवताना थोडंसं वर खाली केलेलं आहे आणि नॉर्मली रोटेट केलेले आहे, जेणेकरून इथे हा एकात एक मर्ज झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळते.
हे अशा प्रकारे आपल्याला फायनली या दोन शेप्सचं रूपांतर आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याच पद्धतीनं या व्हाईट शेपला आपण वेक्टर बॅकग्राऊंडने आपण इथं ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर इथं आपण आपल्याकडे असणारे ही वेक्टर PNG ही देखील आपण ॲड करून घेतलेली आहे. या साईडला पुन्हा एक ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं आता हे एक आपण एक्स्ट्रा रेक्टँगल ॲड केलं आहे. जर तुम्हाला याचा वापर करून डिझाईनमध्ये वेगळं कन्सेप्ट तयार करता येत असेल तर नक्कीच तुम्ही ते करू शकताय. तर त्याच्यानंतर ही एक आपण PNG add करून घेतली, ब्लास्ट थोडक्यात तशी PNG आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपलं नाव टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता फॉन्ट वगैरे कोणता वापरलेला आहे. एकदम व्यवस्थितरित्या ही आपण डिझाईन बनवलेली आहे, ज्यात तुमचं नाव, तुमचा नंबर, तुमची डिटेल्स ही हायलाईट होणार तर 100% तुमची डिटेल्स हायलाईट होणार आणि तुम्हाला ऑर्डर देखील मिळणार. तर त्याच्यानंतर इथे आपण पेपर ब्लास्टर विथ CO2 carbon डायऑक्साईडचा आपल्या गॅसची टाकी आणि ही पाईप हे अशा पद्धतीने आपण प्रॉपरली काम करून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर इथं आता आपण आपलं जे नाव आहे, मोबाईल नंबर आहे, हे टाकण्यासाठी आपण इथे हे एक शेप ॲड करून घेतलं आहे आणि खालच्या साईडला एक स्मॉल छोटीशी जागा आपण सोडून टाकलेली आहे, जेणेकरून खालून देखील एक व्हाईट लाईन आपल्याला पाहायला मिळेल. इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते व्हाईट लाईन आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर इथे आपण आपलं नाव टाकून घेतले आणि ॲड्रेस देखील टाकून घेतलेला आहे. इथे जशी कस्टमरची रिक्वायरमेंट होती ते आपण इथे फुलफिल करून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता हिंद फॉन्ट आपण वापरलेला आहे. व्हाईट आणि येलो कलरचा आपण यूज करून आपण कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल्स वगैरे असे टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे देखील तुम्ही बघू शकता आणि या कॉन्टॅक्ट टेक्स्टला आपण स्ट्रोक इफेक्ट दिलेला आहे. इथवर आपली डिझाईन बऱ्यापैकी कंप्लीट झाली. त्याचबरोबर इथं आता ही एक आपण PNG बनवलेली, मल्टिपल शेप्स ॲड करून ही PNG बनवलेली आहे. तुम्ही PSD file आपली डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला नक्कीच कशा प्रकारे बनवली हे तुम्हाला आपली PSD file तुम्ही डाउनलोड केल्यानंतर आपल्या फोटोशॉपमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्याच्यानंतर इथं आता आपण हे एक सिम्पल टेक्स्ट टाकून घेऊ. हे एक आपण सिम्पल टेक्स्ट टाकल्यानंतर हे देखील आपण तुम्ही चेंज करू शकता, काही हरकत नाही.
चेंज वगैरे केल्यानंतर फायनली आपण आपला लोगो देखील इथे ॲड करून घेतलेला आहे. इथं अशा प्रकारे आपण आपला लोगो ॲड करून घेतल्यानंतर आपली डिझाईन ही एकदम फुलफिल कंप्लीट झालेली आहे. आणि फायनली आपण पूर्ण लेअर मर्ज करून आपण एक न्यू लेअर बनवलेली आहे, ज्याला आपण फायनल टचअप देऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला इथे आपण इंग्लिशमध्ये आपण हे डिझाईन बनवलेले आहे, तुम्ही मराठीत चेंज करू शकता. फ्रीमध्ये कोणताही फॉन्ट न वापरता आपण फक्त हिंद फॉन्ट वापरला, ज्यात आपण मराठीमध्ये देखील टायपिंग एकदम प्रॉपर करू शकतो. तुम्ही चेंज करू शकता नक्कीच. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. ही डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुम्ही नक्कीच PSD file आपली ही डाउनलोड केली असेल, नक्कीच तुम्ही यूज करा. तसेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला देखील फॉलो करायला विसरू नका. आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पासवर्ड याचा या व्हिडिओत तुम्हाला भेटलाच असेल. धन्यवाद.